इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय इंग्रजी. तर आज आपण Creative Writing या घटकातील Miscellaneous म्हणजेच विविध यामधील Clock हा उपघटक पाहणार आहोत. तर प्रश्न पाहण्याआधी या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे पहा. या उपघटकावरील प्रश्नांमध्ये घड्याळावर आधारित विविध प्रश्न विचारले जातात. घड्याळाचे चित्र दिलेले असते व त्यावरून वेळ विचारलेली असते. तसेच तास काटा व मिनिट काटा यांच्या स्थानावर आधारित काही प्रश्न विचारलेले असतात. विद्यार्थ्यांनी दिलेल्या घड्याळाचे व्यवस्थित निरीक्षण करून अचूक वेळ दर्शवणारा पर्याय निवडावा. पहा, या ठिकाणी काही Sample Questions आहेत. Choose correct time. तर या ठिकाणी घड्याळ दिलेलं आहे आपल्या, ह्याच्यामध्ये वेळ दाखवलेली आहे आणि किती वाजले असं विचारलेलं आहे. Twelve o'clock, three o'clock, four o'clock आणि टू ओ क्लॉक. तर या ठिकाणी पहा, लहान काटा जो आहे, तास काटा दोनवर आहे आणि मोठा काटा पहा इथं बारावर आहे. म्हणजे किती वाजलेले? सा दोन वाजलेले आहेत, म्हणजे two o'clock. The duration of cricket match is three hours. The match begins at eight P M. The match ends at dash म्हणलं आहे. पहा, या ठिकाणी क्रिकेट मॅचचा जो अवधी आहे तो तीन तासाचा आहे आणि क्रिकेट मॅच आठ वाजता चालू झालेली आहे आणि ती किती वाजता संपेल असं विचारलेलं आहे. आता आठच्या चालू झाली आणि तीन तास चालणार आहे, म्हणजे आठच्या पुढे आपल्याला तीन तास पाहावं लागेल. म्हणजे किती वाजलेले असणार आहेत सांगा? Eleven A M, eleven P M, three A M आणि थ्री पी एम. तर या ठिकाणी तीन तासाचा अवधी होता म्हणजे एलेवन पी एम झाले असणार आहेत, म्हणजे बरोबर तीन तास होतील. Choose the correct alternative to complete the web. तर खालील ही आकृती पूर्ण करण्यासाठी आपल्याला या रिकाम्या चौकटीत योग्य अंक लिहायचा आहे. पहा, या ठिकाणी तीन वाजलेले आहेत. या ठिकाणी या ठिकाणी पहा दोन पंधरा लिहिलेलं आहे, इथं दोन पंचेचाळीस आणि इथं दोन तीन वाजलेले लिहिलेलं आहे. मग आता दोन पंधराच्या नंतरनं इथं काय येईल सांगा? पंधरा पंधरा मिनिटाचा गॅप आहे. पहा, दोन पंधरा नंतरनं या ठिकाणी काय येणार आहे? दोन तीस येणार. दोन तीस नंतर दोन पंचेचाळीस, त्यानंतरनं तीन, म्हणजे पर्याय क्रमांक या ठिकाणी तीन बरोबर आहे. पंधरा मिनिटाचा गॅप आहे. If the clock shows the time seventeen minute to nine, where will you draw the minute hand? तर या ठिकाणी पहा, आता काय म्हणलेलं आहे? The time seventeen minute to nine, म्हणजे नऊला सतरा मिनिट कमी आहेत. ज्या ठिकाणी यामध्ये टू आलेलं आहे पहा, जेव्हा असं आलेलं असतं तेव्हा तेवढ्या वाजण्याला तेवढे कमी असतात, म्हणजे नऊ वाजायला इथं किती मिनिटं कमी आहेत? सतरा मिनिटं कमी आहेत. Where will you draw the minute hand, म्हणजे मिनिट हँड कुठं असेल म्हणलंय. तर आता नऊला सतरा मिनिटं कमी आहेत, म्हणजे या ठिकाणी जर या ठिकाणी पहा घड्याळामध्ये नऊला म्हणजे नऊ कुठं आहे पहा इथं नऊ, आणि नऊला सतरा मिनिटं कमी आहेत म्हणजे हे पंधरा मिनिटं झाले, सोळा सतरा, म्हणजे या ठिकाणी आठ आणि नऊच्या मध्ये कुठेतरी काय असणार आहे सांगा? मिनिट काटा असणार आहे, बिटवीन एट अँड नाईन, पर्याय क्रमांक चार. Choose the correct time. तर आता घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत पहा, लहान काटा जो आहे चारवर, मोठा काटा सहावर आहे. तर या ठिकाणी साडेचार वाजलेले आहेत. मग इंग्रजीमध्ये साडेचार वाजले आहेत त्याला काय म्हणतात? Half past four. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे.